पहा, या फळ्यावरच्या वाक्यांचं, मराठी वाक्यांचं आपल्याला इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. अगोदर आपण वाक्य वाचूयात. वाचल्यानंतर या वाक्यातील प्रत्येक शब्दाला क्रम देऊ. पाहायचं, हे पुस्तक माझं आहे. हे पुस्तक नंबर 1. बघा, माझी शाळा, माझे वडील, माझी आई, माझी वही. तसं हे पुस्तक हे जोडून घ्यायचं आहे. हे पुस्तक माझं नंबर 2 आहे, नंबर 3. इंग्रजीत वाक्य तयार करत असताना 1 नंबरचा क्रम 1 नंबरला येतो. त्यानंतर या वाक्यातील डायरेक्ट शेवटचा क्रम घ्यायचा. 1 नंबर घ्यायचा आणि डायरेक्ट शेवटचाच क्रम घ्यायचा. नंबर 3 आणि राहिला नंबर 2. 1, 3, 2 या क्रमाने या वाक्यातले शब्द घ्यायचे आहेत. 1 नंबरला काय आहे? 1 नंबरला हे पुस्तक आहे. हेला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? हेला this, THIS this. This केव्हा वापरतात? एखादी वस्तू, एकच वस्तू, एकच वस्तू आपल्या जवळ असेल, हे पुस्तक असेल, वही असेल, टेबल असेल. This is a table, this is a book, this is a notebook. एकच वस्तू असायला पाहिजे आणि आपल्या जवळ असायला पाहिजे, त्यावेळी दिस वापरतात. आणि दॅट केव्हा वापरतात? एकच वस्तू पण आपल्यापासून लांब असेल. That is a door, that is a window, that is a table. आपल्यापासून लांब असेल तर एकच वस्तू. दिसला पण एकच वस्तू, दॅटला पण एकच वस्तू. हे जवळ असायला पाहिजे, ते आपल्यापासून लांब असायला पाहिजे. हे ला दिस, पुस्तकला book, this book, this book झालं. आणि नंबर 3ला आहेला is, this book is आहे. IS is म्हणजे आहे. माझला माइन, MINE mine म्हणजे माझे, स्वतःच्या मालकीचे असणे. माइन म्हणजे माझे, MINE mine. This is my book म्हणता तुम्ही. हे माइन हे शब्द तुम्हाला माहीत व्हायला पाहिजे. This book is mine. हा पेपर माझा आहे. हा पेपर, हाला this, THIS this, paper, PAPER paper. हा पेपरला दिस पेपर झालं. दिस पेपर झाल्यानंतर काय घ्यायचंय? या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा आहे. आहेला is, IS is म्हणजे आहे. दिस पेपर is, माझाला mine, MINE mine म्हणजे माझा, माझी, माझे, स्वतःच्या मालकीची असणे. This paper is mine.
ही कार माझी आहे. ही सीट माझी आहे. वाक्यामध्ये बघा, केव्हा हे येत आहे, केव्हा हा येते, केव्हा ही येते. बघा इथं ही, ही कार, ही कार माझी आहे. नंबर 1, नंबर 2 आणि नंबर 3. 1, 3 आणि 2. 1, 3, 2 असं पाठच करून ठेवायचं. 1, 3, 2. 1 नंबरला घ्यायचं, नंतर 3 नंबरचं घ्यायचं, नंतर 2 नंबरचं घ्यायचं. पहा, 1 नंबरला काय आहे? ही car. THIS this म्हणजे हा, ही, हे. हीला this, THIS this म्हणजे हा, ही, हे. कारला car, this car, this car. आहेला is, आहेला is, this car is. माझीला mine, MINE mine. This car is mine. He seat माझी आहे. हीला काय येणार आहे? हीला this, THIS this. He seat, SEAT seat, बसमधली seat. This seat. 1 number झालं. आता सगळ्यात शेवटचा शब्द आहेला is, माझीला mine, MINE mine. This seat, he सीटला this seat. आहेला is, माझीला mine. This seat is mine. This car is mine. हा पेन माझा आहे. हा पेन, हाला this, THIS this, पेनला pen, PEN pen. हा पेन, this pen. हे झाल्यानंतर काय घ्यायचंय? हे झाल्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा आहे. आहेला is, माझाला mine, MINE mine म्हणजे स्वतःच्या मालकीचे असणे. माइन म्हणजे माझा, माझी, माझे. This pen is mine. हा पेन तुझा आहे. हा pen, this pen, THIS this, PEN pen, this pen. आहे, आहेला is, तुझाला yours, YOURS, yours म्हणजे तुझा, तुझी, तुझे. This pen is yours. This pen is mine. This pen is yours. पहा, तो घरी आहे. तोला ही, आहेला is. पाहायचं, नंबर 1 कर्ता घ्यायचा, त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द सहाय्यकारी क्रियापद आहे. कर्त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद येतो. तोला ही, आहेला is, घरीला काय म्हणायचं? At home, AT at, HOME home, at home. घरीला at home. तो रजेवर आहे. तोला ही, आहेला is, आहेला is, he is. रजेवर, रजेवरला on, ON on, leave, LEAV, leave म्हणजे रजा. He is on leave. He is at home. He is on leave. बघा, तो मीटिंगमध्ये आहे, तो फोनवर आहे. एक नंबरला कर्ता घ्यायचा, तोला ही. त्यानंतर काय घ्यायचं? त्यानंतर या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा. आहेला is, he is मीटिंगमध्ये, in a meeting, in a meeting, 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 meeting. बघा इथं तोला ही, आहेला is, मीटिंगमध्ये, मध्ये म्हणजे आत येणार आहे. In a meeting, IN in म्हणजे आत, in a meeting, he is in a meeting. तो फोनवर आहे. वर आपण असं बोलतो, वर म्हणजे वर नाही, फोनवर आहे म्हणजे फोनवर बोलत आहे. वर म्हणजे असं माडीवर असं नाही, आपण बोलताना असंच बोलतो, तो फोनवर आहे. तोला ही, तो नंतर काय घ्यायचंय? या वाक्यातील सगळ्यात शेवटचा शब्द घ्यायचा आहे. आहेला इज, फोनवर, फोनला वर हे जोडून आलेले शब्द आहे. मीटिंगमध्ये, मीटिंगला मध्ये हे जोडून आलेले शब्द आहे. जोडून आलेले शब्द अगोदर घ्यायचा असतो. तर वरला on, on the, on the phone, PHONE phone. तोला ही, आहेला is, मीटिंगमध्ये, इन अ मीटिंग, मीटिंगमध्येला इन अ मीटिंग म्हणायचं. He is in a meeting. तो फोनवर आहे. He is on the phone. He is on the phone.